नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण तुम्ही या ठिकाणी जुना गाऊन वगैरे सुद्धा घेऊ शकता किंवा ब्लाऊज पीस सुद्धा वापरू शकता. या ठिकाणी बघा मी असा एक माझ्याकडे फ्रॉक पडलेला आहे, त्याचा वापर करून सुंदर असा आपण शॉपिंग बॅग बनवणार आहोत. आता मार्केटसाठी आपण बघा खूप सारं सामान वगैरे आणायचं असतं ना, त्यासाठी इथून बघा आपण कट करून घेऊ अगोदर. इथं बघा भरपूर असा मोठा फ्रॉक आहे, हा घेर आपण ओपन करून घेतलेला आहे. इथून जॉईंट आहे हा सुद्धा. बघा दिसायला पण खूप छान आहे, म्हणून हे कापड मी घेतलेलं आहे. हे बघा आता तुम्हाला इथं गोणीचं एक माप दाखवते मी. तर गोणी आहेत ना इथं बघा पूर्ण मी गोणी घेतलेली आहे. सुरुवातीला आपण हे कड आहे ते कट करून घेऊ, व्यवस्थित सारखी करून घेतली. डबल फोल्डची आहे. तर रुंदीला बघा आपण घ्यायची आहे सतरा इंच इथं मी घेतलेली आहे. इथं आपण कट देऊन घेऊ सतरा इंचावरती. आणि उंचीला आपण घ्यायची आहे सोळा इंच. बघा इथं सोळा इंचावरती सतरा आणि सोळा इंच बघा आपल्याला हे कड आहेत ना, आता आपण कट करून घेऊ. बघा असा एक मोठा पीस आपला तयार झाला आहे. आता बघा आपण काय करायचं आहे व्यवस्थित आतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हा पीस गोणीचा आहे तो मध्यभागी ठेवून घ्यायचा आपण असं. याला कडेकडे आपण व्यवस्थित शिलाई मारून घेऊ. चला तुम्ही तर बघू शकता याला आपण शिलाई मारून घेऊ सगळ्या. आता या ठिकाणी आपण बघा दोन्हीच्या स्ट्रीप कट करून घेतल्या आहे. याची लांबी तुम्ही तुमच्या आवडीने ठेवू शकता. या ठिकाणी बघा मी पंधरा इंच ठेवला आहे, पंधरा ते सोळा इंच. आणि रुंदीला बघा मी या तीन तीन इंचाच्या घेतलेल्या आहे पट्ट्या.
आता या साईजचा आपण बघा कापड कट करून घेते मी. उरलेलं इथं कापड आहेत बघा, यापासूनच कमी आता आपण हा जॉईंट देऊ इथं. इथं बघा आता या स्ट्रीप पण जॉईंट झालेला आहे. चला आता आपण या ठिकाणी बघा दोन्ही पण पार्ट व्यवस्थित ठेवायचे आपल्याला, खालचा आणि वरचा, आणि मध्ये गोणी ठेवायची आहे आणि व्यवस्थित कडेकडेने पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पिनअप वगैरे करू शकता. इथं बघा थोडासा ड्रेस आपले म्हणजे उंदराने कुरतडला होता हा, म्हणून याचा वापर केलेला आहे मी, नवीन वगैरे अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे समजून घ्या, एवढं नवीन कोणी वापरणार नाही. जागी जागी उंदराने त्याला हे केले होते, तसे होलं पाडलेले होते. चला तर या ठिकाणी बघा आपण आता शिलाई मारून घेतली आहे कडेकडेने. तुम्ही इथं मध्ये आडव्या आणि उभ्या पण शिलाई मारून घ्या. एक्स्ट्राचं जे उरलेलं कापड आहे ते आपण कट करून टाकायचं आहे. जेवढी आपली गोणी आहेत ना तेवढंच ठेवायचं आहे. बघा अशा आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं जुने गाऊन वगैरे असेल ना त्याचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकता. बघा इथं मी पिनअप वगैरे सुद्धा केलं नाही तरी म्हणजे आपण सवय आहेत ना त्याच्यामुळं. चला तर या ठिकाणी बघा आता आपण स्ट्रीप तयार करून घेऊ. डबल फोल्ड करायची. आजच्या साईडनं बघा आपण गोणी ठेवलेला आहेत, तुम्ही ठेवले तरी चालेल, नाही ठेवले तरी चालेल. बंद एकदम मजबूत तयार होतात, त्याच्यामुळे इथं मी आतमध्ये गोणी टाकलेली आहेत. स्ट्रीप अशा कट करून ना डबल शिलाई मारून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहेत या स्ट्रीपला. तुम्ही डबल शिलाई देऊन घेऊ शकता. बघा कडेने एक शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे जे स्ट्रीप आहे ना त्याला फिनिशिंग छान येते. चला आता या ठिकाणी बघा आता आपण दोन्ही पण स्ट्रीप तयार करून घेऊ. अशाच पद्धतीने दुसरे पण स्ट्रीप तयार करून घेतल्या बघा. आता इथं मध्यभाग आपण सेंटर काढायचा आहे. या साईडने अडीच अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे. या स्ट्रीप आहेत त्या बघा अशा पद्धतीने आपण जॉईंट करून घ्यायच्या आहे. खूप मोठ्या साईजची अशी मी ही शॉपिंग बॅग बनवली आहे. आता बघा या पट्ट्या आहेत ना, हे आपल्याला बघा अशा ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. कुठल्या पण साईडने तुम्ही ठेवू शकता. बघा अशा पद्धतीने पायपिंग सारखं पण करून घ्यायचं आहे.
बघा इथं मी अशा पद्धतीने हे करून घेतलं आहे, म्हणजे आपल्या स्ट्रीप पण व्यवस्थित हे होतात, पॅक होतात. याच्यावरती सुद्धा एक दाब टीप तुम्ही देऊन घेऊ शकता. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण स्ट्रीप जॉईंट करून पट्टी जॉईंट करून घेऊ. बघा अशा पद्धतीने इथं मी पट्टी जॉईंट करून घेतली आहे उरलेल्या कापडाची. दिसायला खूप सुंदर अशी दिसते ही पिशवी बघा. आता बघा दोन्ही साईड व्यवस्थित पकडायचे आपल्याला आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. गोणी वगैरे टाकल्या असल्या एकदम एकदम मजबूत तयार होती ही पिशवी. चला दुसऱ्या पण साईडला आपण सरळ शिलाई मारून घेऊ. इथं डबल डबल शिलाई मारून घ्यायच्या अशा पद्धतीने. आता खालती जे चौकोन आहेत ना ते आखून घ्यायचे आपण. बघा इथं एक्स्ट्राचं कापड असेल ते कट करायचं बाहेर निघलेलं थोडंसं. आता इथं आपण पिशवीचा जो बेस आहे ना तो तयार करून घेऊ. दोन इंच लांबी आणि रुंदी चौकोन क तयार करायचा आपण बघा अशा पद्धतीने दोन्ही पण साईडला. बघा दोन्ही साईडला आपण चौकोन कट करून घेतले आहे. आता बघा अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पकडायचं आहे. जेवढे कापड आहेत ना ते आणि गोणीचं व्यवस्थित पकडून ना अशी आडवी शिलाई मारून घ्यायची आहे डबल. थोडंसं बघा शिलाई इथं ओपन होती ना त्याच्यामुळे इथं शिलाई करून घेतली मी. व्यवस्थित या पद्धतीने पकडायचं आणि शिलाई मारून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जुन्या कपड्यांचा वापर करू शकता. चला तुम्हाला आजचा हा शॉपिंग बॅगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भरपूर अशा मोठ्या साईजची बघा आपली बॅग तयार झाली आहेत. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी या ठिकाणी तुम्ही वेलक्रो पण लावू शकता बघा दोन्ही साईडनी, तुम्हाला पाहिजे असेल तर लावू शकता. पण या ठिकाणी बघा मी भाजीपाला बाजार वगैरे आणण्यासाठी पिशवी बनवले आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.